बोंडअळी नुकसानीबाबत मतदारसंघात निधी उदासीन नेतृत्वामुळे न आल्याची टीका माजी आमदार चिमणराव पाटील यांनी मागील आठवड्यात केल्यानंतर दिनांक 1 रोजी विद्यमान आमदार डॉ. सतीश पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन पारोडा व एरंडोल या दोन्ही तालुक्याचे तहसीलदार, कृषी अधिकारी यांच्या उपस्थितीत मतदारसंघात आतापर्यंत एकूण 32 कोटी रुपयांचा निधी प्राप्त होऊन तो तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होत असल्याचे सांगून माजी आमदारांवर माहिती न घेता गर्दीत साप सोडल्याची सडकावून टीका केली. तहसील कार्यालय येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत पारोडा व एरंडोल येथील तहसीलदार वंदना खरमाडे व सुनीता जराडे, कृषी अधिकारी SP Tanwar, RS Patil, नायब तहसीलदार NZ Vanjari, जिल्हा परिषद सदस्य रोहन पाटील, हिम्मत पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पाटील, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बाळू पाटील, युवक अध्यक्ष किशोर पाटील, डॉक्टर शांताराम पाटील, दिगंबर पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर सतीश पाटील यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडताना सांगितले की डिसेंबर 2017मध्ये मतदारसंघात व जिल्ह्यात 4 लाख हेक्टरवर बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून आल्याने याबाबत आपण विधानसभेत लक्षवेधी मांडीत या विषयावर आवाज उठविला. 98% कापसाच्या शेतीवर प्रादुर्भाव असल्याने यावेळी कृषी मंत्र्यांना कृषी कंपन्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर न्यायालयीन खटला चालवू असे मदतीचे आश्वासनही दिले. परंतु यावेळी कंपन्यांनी हात वर केल्याने आपण सातबारावरील पीक पेरा गृहीत धरून सरसकट पंचनामे करण्याबाबत विषय मांडला असता त्याबाबत परिपत्रकही काढले गेले. त्यांनी पीक विम्याबाबत बोलताना विमा कंपनीने दिलेल्या खुलासानुसार जिल्हा बँकेने रकमा अपलोड न केल्यानेच घोळ झाला. यावेळी माजी आमदार चिमणराव पाटील व त्यांचे चिरंजीव अमोल पाटील हे संचालक असून त्यांनी हा विषय लावून धरला नाही. त्यांनी नुकत्याच शिवसेनेने वाटप केलेल्या फवारणी पंपाबाबत टीका करताना जो पंप 1200 रुपये एवढ्या किमतीचा आहे तोच शेतकऱ्यांना 1800 रुपये प्रमाणे देऊन लूट केली व त्यातही व्यवसाय केल्याचा आरोप करीत आपण तोच पंप शेतकऱ्यांना अवघ्या 1300 रुपयाप्रमाणे वाटप करू असे सांगितले. तसेच राज्य सरकारने फेरोमोन ट्रॅपबाबत गोंधळ केला असून यात खाजगी व्यापारी शेतकऱ्यांची लूट करीत आहे, तो देखील आपण शेतकऱ्यांना कंपनीच्या मूळ किमतीत देऊ असे स्पष्ट केले. याबाबत त्यांनी जिल्हा कृषी अधीक्षकांशी दूरध्वनीवरून चर्चा देखील केली.
आमदार चिमणराव पाटील यांनी आपल्यावर आरोप केलेला आहे की बुवा बोंडअळीच्या पीक विम्यामध्ये आपण दुर्लक्ष करताय आणि आमदार झोपलेले आहेत, याबाबत आपलं काय मत?
मुळामध्ये चिमणराव पाटलाला खूप महत्त्व देण्यासारखं काही नाही. ज्याला लोकांनी घरी बसवलेलं आहे त्यांना आरोप केल्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. कसं आहे, चिमणराव पाटलाला ज्या दिवसापासून पराभूत झाला त्या दिवसापासून झोप झालेली नाही आणि म्हणून सारखं त्यांच्या डोक्यामध्ये एकच किडा असतं की संबंधित आमदारावर बोलायचं आणि काहीतरी गर्दीत साप सोडायचा, आरोप करायचं. मला वाटतं आरोप करण्यापेक्षा चिमणराव पाटलांना 4 वर्षात माझे आमदार या नात्यानं कुठली भूमिका घेतली, कोणत्या रस्त्यावर ते आले, कोणत्या प्रश्नासाठी शासनाशी झगडले. सरकार कोणाचंही असो, जर आपण लोकांचं प्रतिनिधित्व करतो नेता स्वतःला जर समजला असो तर एखादी 4 वर्षात चिमणराव पाटलांना आंदोलन केलं, बोंडअळीसाठी केलं, विम्यासाठी केलं, पाण्यासाठी केलं, कोणाच्या तहानेसाठी घेतलं, शेतकऱ्याच्या आत्महत्येसंदर्भात घेतले, कुठल्या प्रश्नाची जाण चिमणराव पाटलांना दिसली. त्यामुळे आता निवडणुका जवळ आहे, मी अजून राजकारणात जिवंत आहे असं दाखवण्यासाठी कुठेतरी गर्दीत साप सोडायचं आणि आरोप करायचे, या पलीकडे त्याला काही महत्त्व मी देत नाही. ज्याला लोकांनीच घरी बसवलंय त्याला काय त्याचं नाव घेऊन महत्त्व द्यायचं. मला असं वाटतं चिमणराव पाटलांना मागच्या काळामध्ये थोडासा लेखाजोखा स्वतःचा बघितला पाहिजे की ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला, तुम्ही ज्या लोकांना खोटी स्वप्न दाखवली, त्यांच्या नावानं शेअर्स गोळा केली, माझ्या या तालुक्यामध्ये 20,000 25,000 लोकांना मी रोजगार देईल, तरुणांना रोजगार देईल, पार्टिकल बोर्डाच्या नावानं करोडो रुपयाची माया जमवली, पण त्याचा हिशोब 25 वर्षामध्ये चिमणराव पाटलांना दिला नाही. आपण जर 5 लाख रुपये बँकेत ठेवले तर ते 5 वर्षात दामदुप्पट होतात. 25 वर्षामध्ये लाखो रुपयाचे शेअर्स गोळा झाले, ते किती त्याची दामदुप्पट झाले याचा हिशोब चिमणराव पाटलाने कधी दिला नाही. शेतकऱ्याचं रक्त या निमित्तानं पिण्याचं काम आपण केलं. स्वतःच्या गावाला नील कमल उपसा सिंचन योजना आली, त्याला 1 लिटर पाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं नाही, मात्र त्याच्यातून आपण कर्जबाजारी शेतकऱ्याला केलं. त्याच्यात शेतात पाणी गेलं नाही, मात्र त्याच्यावर बोजा स्वतःच्या गावात डाकीनसुद्धा एक गाव घर सोडते, पण स्वतःच्या गावाला सुद्धा यांनी नागवलं, संपवलं. पण सतीश अण्णा पालकमंत्री झाल्याबरोबर ते गाव चिमणरावचं असं न समजता तिथला शेतकरी अडचणीत आला आहे लक्षात घेऊन मी जर पहिलं काम केलं की खानदेश पॅकेजच्या नावानं आपण याचं लिफ्ट इरिगेशनचं कर्ज माफ केलं. जळगाव जिल्ह्यात जे जे लिफ्ट इरिगेशन होतं ते माफ केलं. देवगावला जर आपण हे पाहिलात मागचे उतारे, त्याचं सगळं कर्ज सतीश अण्णाने माफ केलं. त्यामुळे मी काही झोपलेला नाही. हे जागे असून लोकांना फसवण्याचं काम करत असतील. आज पीक विम्याच्या संदर्भामध्ये मी आत्ता बोललो पुराव्यानिशी की मी या नागपूरच्या अधिवेशनामध्ये जळगाव बँक जिल्हा बँकेनं त्या ठिकाणी फसवणूक केली, त्या ठिकाणी 13,000 शेतकऱ्यांचे विम्याचे पैसे अपलोडच झाले नाही ओरिएंटल कंपनीला, त्याची संदर्भात मी लक्षवेधी लावली. गेल्या 25-30 वर्षापासून चिमणराव पाटील बँकेत डायरेक्टर आहे, आता स्वतः इथे डायरेक्टर आहे स्वतः आणि मुलगा एरंडोलमध्ये डायरेक्टर आहे. मग यांनी जिल्हा बँकेत असा गैरप्रकार होतोय हे लक्षात आल्यावर कधी आवाज उठवला का? बँकेच्या मीटिंगमध्ये तरी उठवला का? कुठे प्रेस कॉन्फरन्समध्ये घेऊन मी काही केलं आहे दाखवलं का? मुळामध्ये आपण किती खोलात गेलेलो आहोत, किती खोलात अटकलेलो आहोत याचा विचार चिमणराव पाटलांना केला पाहिजे. त्यामुळे 17,000 शेतकरी आज ही लक्षवेधी मी लावली, तेच आज कलेक्टरने सांगितलं की मी बँकेवर फौजदारी गुन्हा दाखल करेल. कशाच्यामुळे? की शेतकऱ्यांनी पैसे भरून त्यांचे पैसे कापले गेले. परस्पर विमा कापला जातो, तो बंधनकारक आहे, पण तरी जर शेतकऱ्याला पैसे मिळत नसतील तर दुसऱ्यावर तोंड सुख घेण्यापेक्षा तुम्ही काय बोंब पाडलेला आहे हे सुद्धा सांगायचा प्रयत्न केला पाहिजे. उगाच आरोप प्रत्यारोप करून मोठं कोणी होत नाही. लोक सुज्ञ आहे, जागृत आहे. आणि म्हणून मी आज सांगेल की बोंडअळीच्या संदर्भात सुद्धा आम्ही लक्षवेधी मांडली.
त्यावेळचे कृषी मंत्री बाळासाहेब पुंडकर याचं उत्तर आहे, आपल्याकडे प्रोसिडिंग आहे की त्याच्यात सतीश पाटलाचा प्रश्न विचारले आहेत की शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळाली पाहिजे. सुरुवातीचं धोरण असं होतं की शेतात जाऊन पंचनामे करायचे, त्याचं बिल आलं असेल त्याचं नाव घ्यायचं, पण हे शक्य होणार नाही. एक वर्ष लागेल पंचनाम्याला, कारण जळगाव जिल्ह्यात 4 लाख हेक्टरवर हा कापसाची बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे 4 लाख हेक्टरचा तुम्ही किती दिवस पंचनामे कराल, म्हणून आम्ही त्यांना आदेश दिले, कृषी मंत्र्याला विनंती केली की सातबारा जो शेतकरी असतो तो पेरा करतो, ज्वारी, बाजरी, कपाशी, सात बाऱ्यावर जर कपाशीचा पेरा असेल तेवढा तुम्ही ग्राह्य धरून त्याला सरसकट मदत द्या. आणि तशाच पद्धतीचा तो पंचनामा झाला आणि त्याला आता पैसे मिळतात. त्यामुळे आपल्याकडे जी डिमांड होती त्या पद्धतीने पैसे आलेत आणि त्या प्रोसेसप्रमाणे त्याच्या शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यावर हे पैसे वर्ग होत आहेत. थोडा विलंब काही कारणाने आला, काही अकाउंट नंबर नव्हते, काही ते तलाठ्यांकडून याद्या आलेल्या नव्हत्या, कृषी विभागाकडून याद्या आलेल्या नव्हत्या, पण तरी देखील जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक पैसा पारोळा, एरंडोल आणि आपला आमर्दे किरण या गटामध्ये मिळालेला आहे. आणि म्हणून मी काही घरी बैठक बोलावली नाही, तहसीलदार कृषी अधिकाऱ्यांच्या साक्षीनं आज बैठक घेतली आणि ऑथेंटिक आकडे आज प्रेसला मी दिलेला आहे. त्यामुळे माझं काम मी प्रामाणिकपणानं करतो आहे, त्याला बाधा आणायचंच काम हे मंडळी करते. त्यामुळे मी झोपला आहे का जागा आहे हे तर रोजच आपण पाहतो की जळगाव जिल्ह्यात आवाज फक्त सतीश पाटलाचाच दिसतो, रोज पेपरमध्ये कुठे ना कुठे अण्णाच दिसतो, त्यांची तर आवाजही दिसत नाही. सत्ताधारी असून हे सगळे थांबलेले आहेत. मला बाकी त्यांच्यावर न बोलता एकच सांगेल की तुम्ही आत्मपरीक्षण करा, लोकांचे पैसे परत करा, जे शेअरच्या रूपाने तुम्ही गोळा केले त्याचा हिशोब द्या, तर आपण शेतकऱ्याचे कैवारी असं दाखवू. आज बोंडअळीच्या संदर्भात बोलतात, यांनी स्वप्न असं दाखवलं होतं की तुमची जी कापूस पेरण्याची पैखाटी आहे ती सुद्धा आम्ही तिचा पार्टिकल बोर्डामध्ये प्लायवूड बनवू, त्याच्यामध्ये पैसा मिळेल. आता ते पैकाटीचा 1 रुपया पडला तर मिळाला नाही, पण ते 1000-2000 शेअरचे गेले, ते 25-25 वर्ष डबल चौपट झाले, त्याचा हिशोब मात्र चिमण देत नाही. त्यामुळे हा सगळा हिशोब येणाऱ्या निवडणुकीत मी घेणार आहे, त्यामुळे त्याची चिंता मला नाही. जनता जनार्दनाचं प्रतिनिधित्व करत असताना त्याला न्याय देणं, त्यांना शासनाच्या वतीनं मदत मिळणं, एवढं काम मी प्रामाणिकपणानं करतोय. धन्यवाद.